ओके.
सावकाश पालतो तो. इकडले इकडले ढिले दे शरीर एकदम. खांदे ढिले एकदम, रिलॅक्स. दे एकदम ढिले शरीर, रिलॅक्स. ओके, एक अंगावर आहे. मांडी सोडून द्या एकदम रिलॅक्स, पूर्ण रिलॅक्स सोडा ना. ह्या अंगावर आहे. ढिला दे शरीर एकदम रिलॅक्स. सरळ सरळ सरळ. रिलॅक्स एकदम रिलॅक्स. काका, तुमचं नाव सांगा.
देवीदास साहेबराव शिंदे.
कुठले आहे तुम्ही?
मी बन्सीलाल नगर.
बन्सीलाल नगर, छत्रपती संभाजीनगर.
संभाजीनगर.
तुम्ही माझ्याकडे इथं कोणाच्या रेफरन्सने आले?
हे व्हिडिओ आपले काळे, अशोक काळे ना? त्यांच्यात.
त्यांच्या रेफरन्सने आले.
हां.
<clears throat> तुम्हाला काय त्रास होता?
कंबर दुखत होतं आणि कमरात म्हणजे असं उठता बसता चालता येत नव्हतं मला.
किती दिवसापासून दुखत होता कंबर?
एक 5-6 महिने झाले ते.
5-6 महिने झाले.
हं.
आणि आता तुम्ही किती दिवसापासून ट्रीटमेंट घेताय आपल्याकडं?
आज पाचवा दिवस आहे.
पाचव्या दिवशी. तर पाचव्या दिवसामध्ये तुम्हाला पहिल्यापेक्षा आणि आतामध्ये किती फरक वाटतो काका?
हे खूप फरक वाटतो. मी 75% रिलॅक्स वाटतो.
75%
हां, थोडं आता 25% ते थोडं खुबा दुखतोय ते.
हो.
हां, ते बाकी काय.
बरं, त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला अजून शुगरचा वगैरे काहीतरी त्रास होता?
शुगरचा प्रॉब्लेम होता, पण शुगर आता 140, मी काल मोजली होती, 140 आहे. 200च्या पुढं राहत होती शुगर.
शुगर पण नॉर्मल झाली.
नॉर्मल झाली.
आता तुम्हाला असं वाटतं का तुम्ही बरे होता म्हणून?
नाही, आता 100% गॅरंटी आली. त्याच्यामुळं थोडं पहिले एक दोन दिवस घ्या, ताण झाला थोडासा, बाकीच काही नाही, पण व्यवस्थित वाटलं आता.
आता नवीन येणाऱ्या पेशंटसाठी तुम्ही काय संदेश देणार बरं?
नाही, त्यांना तेच उपयोग सांगणार किंवा माझा जे अनुभव आहे, मी तुम्हाला घेऊन तिथं चला, एक दोन दिवस तुम्ही चला माझ्याबरोबर, पैसे नसले तरी मी डॉक्टर साहेबाला सांगू शकतो. म्हणजे काही मेन प्रॉब्लेम हा पैशाचा राहतो, बाकी काही नाही.
ठीक आहे. खूप खूप मनपूर्वक धन्यवाद. <clears throat> तुम्ही व्हिडिओ पाहून आलात, विश्वास ठेवला आणि बरे झालात.
धन्यवाद. हो, धन्यवाद.
काय होतं, बरेच ते पेशंट आहे ना, आपण त्यांना 7 दिवसाची ट्रीटमेंट सांगतो आणि ते एक दिवस ट्रीटमेंट करतात आणि पुन्हा चालले जातात, तर त्यांना विशेष रिझल्ट येत नाही. आता या काकांचा जो काही अनुभव आहे, आज 5व्या दिवसाचा अनुभव आहे, त्यांना 70-75% फरक वाटतो. खूप खूप मनपूर्वक धन्यवाद तुमचे.